स्वर्गीय श्रीमान रवी सीताराम नाईक माजी मुख्यमंत्री कृषी हस्तकला व नागरी पुरवण मंत्री गोवा राज्य आजही तुमची आठवण दर श्वासात जिवंत आहे तुमचे कार्य तुमचे विचार आणि गोव्याविषयी तुमची निष्ठा आमच्यासाठी प्रेरणेचा दीप आहे आज तुमच्या पुण्यस्मृतीला आमची भावपूर्ण श्रद्धांजली ऋणानिर्देश पत्नी श्रीमती पुष्पा रवी नाईक पुत्र श्री रितेश रवी नाईक श्री रॉय रवी नाईक स्नुषा सौ सो सोनाली रिटेश नाईक सौ सपना रॉय नाईक नातवंडे कुरिवा रितेश ना कुरैना रॉय नाईक कुरयान रॉय नाईक आणि समस्त नाईक परिवार खडपाबान फोंडा गोवा तसो तो, तो सामको नवो आशिल्लो गरीब घरांत जल्म तातूंत घरच्यांची ताणें ल्हान पिरायेंतूच जबाबदारी व शब्द आपणायिल्लो मागीर ती घरची जावं वाड्याची जावं ते खातीरूच तो जावंक पावलो एका आस्थापनाचो नय तर गोंयचो पात्रांव हय आम्ही उलयतात फोड्या महालाचा सुपूत आणि पुराय गोंयचें राजकारण समाजकारणात आपणाले वेगळेपण जगपी फोडेचो आमदार मंत्री आदलो मुखेलमंत्री खासदार अश्यो साबार जापसालदारक यशस्वीपणा सांबाळिल्ले आमचे तुमचे सगळ्यांचे ना म्हळ्यार गोयच्या समेस्त भोजन समाजाचे फुडारी सर्गेस्त रवी नायक विशीं रवी नायक गोयच्या राजकारणात खऱ्या अर्थान भंडारी समाजाचा उगम तांचेच कडल्यान जालो गोयकारांनी खुबश्यो राजवटी सोंसल्यो पोर्तुगीज ब्रिटीश हांच्या उपरांत कांय तथाकथित लोकांनी आमी भाटकार म्हणतात आणि तांची राजवट म्हळ्यार भाटकारशाय हांणी गोयकारांक पिडले खूप पिडले खूप वर्सां तांची भाटकारशाय चलली लोकांनी सोसली आणि अचकित एकोणीशे चवद्यांयशीं वर्षा फोंडेच्यान रवी नायक व मगो पक्षाच्या चे तिकीटाचे वेचून आलं उपरात एकोणीशे एकोणनव्वद वर्षा ते मोगोच्याच तिकीटाचे मडकच्या वेचून आले आपल्या सुमार चाळीस वर्सांच्या राजकीय कार्यकाळात रवी नायक वट्ट सात खेपे हातूत आडवाद फक्त दोन सात खेपे गोय विधानसभेत ते वेचून आयल्यात सात खेपे वेचून येऊप हो एखाद्या वेळा विक्रम जावचो ना मात मगो काँग्रेस आणि भाजप अशा साबार पक्षांच्या तिकीटांचे वेचून येवपी ते भोवतेक पहिलेच फुडारी थारल्यात रवी नायकांचं आमदार मंत्री मुख्यमंत्री खासदार असो प्रवास हो टप्पो गाठपी ते एकमेव मनीस थारतात त्यांची जीण सदांच सर्वसामान्य लोकांची सेवा करपाक सरली सर्वसामान्य गोरगरीब जनतेक न्याय मिळचो हो हेत सदांच मतीत त्यांनी जागृताय कार्यावळी घडोवन हाडल्यो त्या भायर कूळ मुणकरांचा प्रश्न म्हणा बाब रवी नायक हांणी सदांच ताक दिलो आनी आणि चालीक रवी नायक हांणी सामाजीक मळारूच न्हय जाल्यार शिक्षणीक आणि सांस्कृतिक मळारूय क्रांती घडयली चूल आणि मूल हातूत घुसपल्ल्या बायल मनशांक महिला आपमजट गटांची थापणूक करून आत्मनिर्भर करपाचे पाऊल उखलपी मनीस म्हळ्यार रवी नायक एखादी बायल स्वलंबी जाल्यार पुराय घराणें सुधारतले हे तत्व नायक हांणी आदींच जाणून ते परीन यत्न केले आज गोयभरातली महिला मंडळां जावं आपमजत गटा हांचो उगडा सदांच मतीन फावो सर्गेस्त रवी नायकांचे कार्य सर्वसामान्यांच्या हिसबा भयले गोयातल्या भाटकारशाही खाला चिड्डल्ल्या कूळ मुणकारांना मान वयर करून जगपाचो आधार दिला तर सर्गेस्त रवी नायक कायदो कायदा सारको हिचे फुडारी फक्त घोशणा देतात मात एकोणीसशे णव्वदच्या काळात गोय सरकारचे गृहमंत्रीपद सांबाळटना रवी नाईक ही नामनेच्या नावाडग्यां तांची सुवात दाखवून दिली तातूत त्या वेळावेले काय आमदार मंत्री आशिल्ले ही गजाल पुराय गोयच्या लोकांक खबर त्या वेळार केंद्र सरकाराकडल्यानक हांचे दबाव आयलो मात म्हळ्यार ना, ना पात्रांवान तांकां संद दिली ना पात्रांव खेळामुगी गोंय स्वतंत्र जाल्या उपरांत आज मेरेन जे जे कोण व्यचनून आयल्यात आणि जांची खेळाकडे नाळ जुळ्या तातूत पात्र हात धरपी कोणूच ना दोन खेपे हॉलीबॉल खेळात राष्ट्रीय पावण्याचे खेळिल्ले मनीस म्हळ्यार आमचे फोडेचे पात्रांव रवी नायक नगरसेवक आमदार मंत्री मुख्यमंत्री खासदार विरोधी पक्ष फुडारी साबार सा जादारक वेवस्थीतपणांत सांबाळ्यो संवसारीक पावड्यावर नाव जोडिल्ले मात आपले मातयेकडले ना ते तुटूक दिनाशिल्ले एकमेव मनीस म्हणजे फोणेचे पात्र आमचे रवी नायक संवसाराक अंतरल्याक आयज बारा दीस जातात पात्रांव जरी आमचे मदीं नासले तरी त्यांचे कार्य आणि तांच्यो यादी आमच्या यादीत सदांच आसतल्यो पात्रांवाक समेस्त वतीन गोवा न्यूज वन चॅनला कडल्यान मना काळगांतल्यान आर्गां